आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
The Legal District Bar Association Bhusawal याची नवीन निर्वाचित जी बॉडी आलेली आहे निवडून, जे सगळे सदस्य निवडून आले आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि पुढील भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा. आम्ही गेल्या वर्षी हा नवीन बार इथे स्थापन केला, त्याला काही कारणं घडली होती. आम्ही एक हे छोटंसं रोपटं लावलं आहे, नक्कीच तो एक वटवृक्ष होईल आणि त्याला चांगली फळं लागतील. तसंच जी काही चुकीची पायंगंडे आहेत इथे झालेली ते मोडीस निघून नव्या रूढी आणि परंपरा इथे निर्माण होतील अशी अपेक्षा ठेवते आणि नवीन आलेल्या सगळ्या सदस्यांकडून भविष्यात सगळ्यांना सहकार्याची अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
सर्वात प्रथम तर मी नवीन निर्वाचित संपूर्ण आमची लीगल बारची टीम, त्याच्यात प्रामुख्याने अध्यक्षपदी जे विराजमान झाले ॲडव्होकेट कैलासजी लोखंडे, उपाध्यक्ष म्हणून गौतम साळुंके, सचिव म्हणून ॲडव्होकेट दिलीप बोदवडे, या सर्व संपूर्ण टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आम्ही मागील वर्षापासून भुसावळ वकील संघास नवीन बारची स्थापना केलेली होती, The Legal Practitioner District Bar. आमचा जो पारंपरिक बार होता त्याच्यात वकिलांना न्याय मिळत नव्हता आणि काही इलिगल असे ॲक्टिव्हिटीज चालत होते, जे इलेक्शन असो किंवा वकिलांच्या समस्याबद्दल असो, त्या न पटणाऱ्या अशा गोष्टी होत्या. त्यालाच कंटाळून आम्ही नवीन बारची स्थापना केलेली होती, जेणेकरून वकिलांना न्याय मिळता येईल, न्याय मिळेल आणि वकिलांचे जे समस्या आहेत त्यांना मार्गी लावता येईल. आमचा कार्यकाळ संपला. आम्ही जे पदाधिकारी होतो रीतसर आम्ही राजीनामा दिले, नवीन इलेक्शन लावले आणि नवीन कार्यकारिणी निवडून आलेले. आता नवीन कार्यकारिणी जी निवडून आलेली आहेत त्यांच्याकडूनही अपेक्षा आहे की त्यांनी वकिलांच्या समस्या सोडवाव्यात. बार आणि बेंच समस्या संबंधी काही समस्या असतील किंवा वकील प्रोटेक्शन ॲक्ट हा फार महत्त्वाचा विषय आहे आजच्या घडीला, कारण आपण बरेचदा मीडियावरही बघतो, न्यूजवरही बघतो की महाराष्ट्रात इतर ठिकाणी वकिलांवर जे प्राणघातक हल्ले होत आहेत. कारण वकील हा जरी कायद्याचा पालन पाळणारा असला, परंतु वकिलांना आज स्वतः प्रोटेक्शन नाही आहे. तर वकील प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा अशी आमची जी मागणी आहे ती नवीन कार्यकारिणी त्या मार्गी लावतील अशी मी अपेक्षा करतो. आणि
The Legal Practitioner District Bar Bhusawal यांचं काल लोकशाही पद्धतीने मतदान झालं. यामध्ये अध्यक्षपदाकरता आमचे कैलास दादा लोखंडे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी भूपेश बाविस्कर हे अध्यक्षपदाकरता उभे होते. याच्यामध्ये जे मतदान झालं त्याच्यामध्ये सर्वात जास्त कौल हा ॲडव्होकेट कैलासदादा लोखंडे यांना मिळाला व तो सर्वांनी मान्य केला आणि हसतमुखत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लोकशाही पद्धतीने सदरची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या बारचा तसा इतिहास एक वर्षापूर्वीचा आहे. क्रांती घडवण्यात आलेली होती ह्या बारच्या इतिहासामध्ये आणि आता पुढची जी सूत्र आहे ही सर्वानुमते the legal district bar association भुसावळच्या पदाधिकाऱ्यांनी कैलासदादा लोखंडे आणि त्यांचे नवनिर्वाचित जे उपाध्यक्ष आहे गौतमजी साळुंके, तसेच सचिव जे आहे भोतडे दादा, आमच्या ताई जयश्री मॅडम, तसंच मेढे साहेब आणि आमचे मेने साहेब आणि मेढे साहेब यांच्या या नवनिर्वाचित सगळ्या सदस्यांनी आता त्यांना आम्ही एकच हे देतो की त्यांनी पुढील भविष्य त्यांचं आमच्या बारसाठी आणि आमच्यासाठी उभं राहावं आणि त्या पद्धतीने आम्हाला काही लिगली काही प्रॉब्लेम्स आले तर त्यांनी त्याचे सर्वांनी मुद्दे सोडवण्याचा प्रयत्न करावा, हे आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
उपाध्यक्ष निवड झाली, काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझ्या सर्व लीगल डिस्ट्रिक्ट बारच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो व मी गेल्या एक वर्षापासून जे संबंधित बारचा सदस्य होतो आणि यंदा त्यांनी माझ्या खांद्यावरती उपाध्यक्षपदाची जी काही जबाबदारी टाकलेली आहे त्याला खऱ्या अर्थाने तन्मन धनाने न्याय देण्याची भूमिका माझी असेल व वकिलांचे जे काही प्रश्न असतील, विकासाचे म्हणा किंवा जे काही त्यांच्या अडचणी असतील, त्यासाठी आमचा बार हा गेल्या एक वर्षापासून सातत्याने काम करतच आहे आणि यापुढे देखील त्यांना आमचे अध्यक्ष सन्माननीय कैलासजी लोखंडे यांच्या माध्यमातून त्याला गती मिळेल ही एक अपेक्षा आहे आणि ती आमची अपेक्षा निश्चितच पूर्ण करतील व सर्व वकिलांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका ही आमच्या बारची असेल. आणि यापुढे देखील हा जो पायंडा पडलेला आहे आमचा निवडणुकीचा की एक वर्षानंतर आम्ही जे अध्यक्षपदाची जी निवड आहे ती लोकशाही मार्गाने करत कालही आलेलो होतो, आजही आले आणि पुढे करणार आहे. धन्यवाद.
सचिवपदी निवड झालेली आहे.
भुसावळ लीगल प्रॅक्टिशनर्स बार असोसिएशनने आज जी माझी सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे तर त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि सचिव म्हणून जबाबदारी पूर्णपणे मी वकिलांच्या समस्या सोडण्याकरता आणि वकिलांना न्याय मिळवून देण्याकरता माझा पूर्ण कार्यकाल जो आहे त्यामध्ये मी पूर्ण कार्य करेल आणि सर्व वकिलांच्या सहकार्याने त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
The legal district bar association Bhusawal के जो पुराने सदस्य हैं, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सचिव, सबका मैं धन्यवाद करती हूँ. मुझे सचिव के पद के लिए उन्होंने बोला कि आप बनो, उसके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद. मैं आने वाले एक साल के अंदर सह सचिव के पद पर रहते हुए जो भी लेडीज़ है उनकी समस्याओं का समाधान करूँगी और जो भी वकीलों के हित में मेरे से जो भी बनेगा, मैं वो मेरा पूरा योगदान दूँगी.
अध्यक्ष निवड झालेली आहे, पुढची रूपरेखा कशी असेल? अनेकांचे लक्ष आपल्याकडे आहे की कसा हा पुढे बार जाईल.
नमस्कार. आपण आता काही मुलाखती बघितल्या आमच्या सहकाऱ्यांच्या, त्या तर तुम्हाला आता त्यांनी सांगितलेलं आहे. माझं आता कर्तव्य, त्यांनी मला निवडून दिलेलं आहे, त्याप्रमाणे कोर्टामध्ये काय सुविधा तयार करायची, या वकिलांना कोणत्या प्रकारे मदत करायची, ही मी पूर्ण करेल. जी माझी जबाबदारी आहे. साहेबांपुढे काय बोलायचं, या साहेबांना एखादी मिटिंगला बोलवून काही प्रॉब्लेम सांगायचे, हे जे विषय बारमधले आमचे, ते मी पूर्ण करण्याच्या दृष्टीतून हालचाल करेल. आणि हा एक लिगल बार असा आहे की आता मी जरी अध्यक्षाला उभं होतो, तर या बारमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की हे सदस्य फी घेतात आणि आता जे आम्ही इलेक्शनला उभं आहे तिथे पाच पैसे न खर्च करता या चहासुद्धा न पाजता असे इलेक्शन गोडीने पार पडलं आणि यापुढेही हा बार असाच राहील आणि एखाद्या गरीब वकिलाला अध्यक्षपदाचा चान्स मिळेल, हाच आमचा एक उद्देश आहे. तसं बर्गे साहेबांनी एक वर्ष निभवलं आणि आज जर त्यांनी आमच्या हातात चार्ज दिला, पण त्यांनी हसत खेळत जो चार्ज दिला आणि आमच्याशी मिळाले, असाच चार्ज मी पुढच्या वेळेस देईल ना, अशीच ही पद्धत लिगल बारची चालेल. हो, हीच आम्ही पुढे घेऊन चालू आणि काम करू.
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
सब जानू तन सब बेरा है, अंध तात तू तो सब नहीं दे रहा है. भोला मेरे, भोला मेरे, भोला मेरे, भोला मेरे, तू ही अंधेरा, तू ही सवेरा है. देवों का भी दानव का भी तू पूजा है मानवता की, तू रावण का अरे रमा रमा तेरी गैल अमर कांवड़ झाकी. पकड़ बम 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 लहरी, पकड़ बम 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 लहरी. तीर क्षमा या छल कपट आदि, कसम राख कर सब तन जला दी. चरण शरण में भगत सु बोला मेरे मन में वास कर, बना दे भला भी कदापि अहंकार ना अभी बड़े प्रतापी भरम बने ना हानि करे. तू ही है एका, तू ही रचेता, स्वामी विनाशकारी.
आई सवारी महाराजा महाकाल की.
देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.